सर्वसामान्यांच्या प्रश्नाचा करारी एल्गार, संविधान जागर जलसा उत्साहात. प्रसिद्ध लोकशाहीर संभाजी भगत प्रस्तुत संविधान जागर जलसा भव्यदिव्य कार्यक्रम उत्साहात पार पडला. संविधान जागर जलसा कार्यक्रमाचे आयोजन अतुल भाऊ वांदिले मित्रपरिवार यांनी केले. जिल्ह्यातील शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला व नागरिकांची सरकारी धोरण व प्रशासनाच्या हस्तक्षेपातून होणाऱ्या लुटीच्या विरोधातील एल्गार, शिव फुले शाहू आंबेडकर यांचे विचार मांडणारा क्रांतिकारी प्रबोधनकारी लोकशाहीर संभाजी भगत मुंबई यांच्या संविधान जागर जलसाचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, हिंगणघाट येथे करण्यात आले होते. संविधान जागर जलसा कार्यक्रमाचे अध्यक्ष राजाभाऊ टाकसाडे, उद्घाटक सुनीलजी राऊत, प्रमुख अतिथी प्रसिद्ध वक्ते नितेश कराडे, सिने दिग्दर्शक हरीश इथाफे, माजी जिल्हा परिषद सदस्य धनराज तेलंग, माजी शिक्षक अधिकारी लक्ष्मीनारायण सोनावणे, माजी नगरसेवक अशोक रामटेके, प्रमुख पाहुणे सहकार नेते वासुदेव गौरकार, शालिकराव डेहणे, पत्रकार मोहम्मद रफिक, प्राचार्य गोरख भगत, माजी नगराध्यक्ष बबनराव हिंगणेकर, माजी नगराध्यक्ष संगीता शेंडे, डॉक्टर मेघन मुंड, तालुका अध्यक्ष महेश झोटिंग पाटील, महिला जिल्हा अध्यक्ष ज्योतिताई देशमुख, शहराध्यक्ष बालू वानखेडे, प्रमुख उपस्थिती अनिकेत कांबळे, कमलेशजी सोनवणे, डॉक्टर प्रफुल्ल मुरार, दमडूजी मडावी, अशोकजी वांदिले, हिमायू मिर्झा बेग, संतोष तिमाडे, गुरुजी ज्वलंत मुंड, राष्ट्रपाल मेश्राम, अश्विन तावडे, मन्नू मकरे, राजेश धोटे, साहेबराव येडे यांच्यासह हिंगणघाट विधानसभा क्षेत्रातील मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. तर संचालन विजय तामगाडगे यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन अतुल भाऊ वांदिले मित्र परिवार व सामाजिक परिवर्तनवादी संघटना हिंगणघाट यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता महिला संयोजक आणि पुरुष संयोजक यांनी परिश्रम घेतले. इक्बाल पहेलवान, SAHASIK NEWS 24, Hinganghat.